Sindkhed Raja तहसील कार्यालयासमोर माझा अन्नत्याग आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे. त्या उपोषणाची राज्य सरकारने ताबडतोब दखल घ्यावी ही माझी विनंती आहे राज्य सरकारला. मी 10 दिवसा अगोदर राज्य सरकारला निवेदन दिलं होतं की शेतकरी हिताचे निर्णय या राज्य सरकारने अधिवेशनाच्या पहिल्या 3 दिवसात घ्यावे. जर न घेतल्यास मी तहसील कार्यालय या ठिकाणी अन्नत्याग आमरण उपोषण करणार आहे असे मी निवेदन दिलं होतं. त्यानुसार माझं उपोषण सुरू आहे. आतापर्यंत मला कुठलाही राज्य सरकारकडून रिप्लाय मिळालेला नाही. माझा जोपर्यंत सर्व मागण्या निवेदनानुसार जोपर्यंत मान्य होणार नाही तोपर्यंत मी कुठलाही या उपोषणात सोडणार नाही. माझं उपोषण समोर चालूच राहणार आहे. मला या ठिकाणी संपूर्ण या ठिकाणी शेतकऱ्यासाठी मी आज आहे उद्या आहे, माझा जीव जरी गेला तरी चालेल, पण मी शेतकऱ्यासाठी हा लढा कधी थांबवणार नाही. कारण आपल्यासारख्या या तरुण मंडळीने जर हा लढा लढला नाही तर केव्हा कोणी लढायचा? कारण याच्या अगोदर एक सुद्धा खूप मोठी नुकसान झाली, गाराच्या येणं सेनेटच्या नुकसानी झालेली आहे, कपाशी नुकसान झाले, पण राज्य सरकार कुठलाही निर्णय घेत नाहीये, सेनेटच्या बाबतीत कुठेच उल्लेख घेत नाहीये. आज आपल्यासारख्या शेतकऱ्यांनी या सेनेटच्या बिझनेसकडे आपण वळालो. जर हे सेनेट जर बिझनेस जर बंद पडला तर या Sindkhed Raja, Deulgaon Raja, मेकर किंवा या Buldana जिल्ह्यामध्ये, जालना जिल्ह्यामध्ये सेनेट आहे, या शेतकऱ्याला त्याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आपल्याकडे काही अंगूर वगैरे काही दुसरा येत नाहीये, डाळिंब येत नाहीये, आपल्याकडे काही ऊस नाहीये, कारखाने नाही. त्याच्यामुळे आपला सर्व मुख्य उद्देश आहे बिझनेस हा शेतीचा, हा सेनेटाचा. त्यामुळे सेनेटासाठी राज्य सरकारने NDRF मध्ये त्या ठिकाणी सामील आपल्या निवेदनाप्रमाणे त्यांनी संपूर्ण मागण्या मान्य कराव्या. आमचा मुख्य 2 उद्देश आहे की सेनेटा हा NDRF मध्ये घ्यावा आणि सेनेट मधील मजूर हे त्यांनी MRGS मध्ये घ्यावा. या 2 मागण्या मुख्य आहे. बाकी इतर सर्व मागण्या आमच्या जवळपास 14 अजून मागण्या आहे, त्याही सुद्धा त्यांनी मान्य कराव्या. जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत माझं कुठलंही उपोषण सोडणार नाहीये.